नमस्कार, जसं की आपल्याला माहिती आहे की KDMC निवडणुका सुरू झालेल्या आहेत आणि कालपासून प्रचाराला देखील जोरदार सुरुवात झालेली आहे. आज क्या बोलती public या मालिकेत आपण जाणून घेणार आहोत की युवकांचे काय मत आहे, त्यांना कसा नगरसेवक हवा आहे आणि काय विकास कामं व्हायला पाहिजेत, हे आपण जाणून घेऊया.
सत्ता कुठली येवो, पण कल्याणचा विकास झाला पाहिजे हेच मला वाटतं आणि मुलींसाठी सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्यात सरकारने. त्याचप्रकारे कॉलेजसाठी बसेस वगैरे उपलब्ध करून द्याव्यात वेळेवरती. खूप वेळ एक एक दोन दोन तास अक्षरशः मुली बसलेल्या असतात, मुलं बसलेले असतात बस स्थानकावरती, तरीसुद्धा बस उपलब्ध नाही आहेत कल्याण पूर्वेत, पश्चिमेत. त्याचप्रकारे अजून वेळेवरती सोयी उपलब्ध करून द्याव्यात, गटारी वगैरे क्लीन हव्यात, रस्ते क्लीन हवेत आणि दारुडे वगैरे माणसं असतात बस स्टँडवरती बसलेले वगैरे, त्यासाठी थोडे मुलींसाठी सोयी उपलब्ध करून द्या.
भाषण नाही, काम करणारी सत्ता हवी, विकास करणारी सत्ता हवी. भाषण करून काहीच होत नाही, काम केलं पाहिजे, सगळ्यांना न्याय दिला पाहिजे, अशी सत्ता पाहिजे. सगळ्यांच्या एज्युकेशनवर लक्ष दिलं पाहिजे, मुलींना काय पाहिजे, त्यांचा काय गरजा आहे, त्या सगळ्या बघितल्या पाहिजे, अशी सत्ता आम्हाला हवी आहे.
की असा कुठला तरी पक्ष निवडून यावा जो सामान्य माणसाला जास्तीत जास्त मदत करू शकेल आणि ज्या आपल्या रोजच्या घडामोडी असतात की कुठला तरी कुठेतरी प्रॉब्लेम झाला आहे या एरियात, तर तो त्यावेळीच तो माणूस लगेच तिथे धावून आला पाहिजे मदतीसाठी. तर असा कुठला तरी पक्ष चांगला निवडून यायला पाहिजे. बस.